खर तर मी जेव्हा माझ्या राजस्थानाची सुरुवात केली माझ्या राष्ट्रीय जीवनाचा संघर्ष मी जेव्हा पाहतो एकोणीसशे अठ्याऐंशी मध्ये जेव्हा मी महाविद्यालयाच पदवीच्या अंतिम असताना शरद जोशीच्या राष्ट्रात तोडला गेलो नंतर व्यवसाय आज जाता येत नाही त्यांच्या आदरा मी त्र्याण्णव मध्ये भाजपात काम करून काही इच्छा होती आमदार खासदार जिल्हा परिषद सदस्य होत पंच्या भाजपचा अध्यक्ष सर्व म्हणून येते प्रत्यपक्ष अध्यक्ष असो जिल्हा सर्व सीटा त्याला पण हे बी पण म्हणतो ज्याला आपण एबीपा म्हणतो ते वाटतात पक्षानं मला दिले तिथं बसलेले जेवढे आहे जिजूबा पासून पासून मंदाला सरापासून भाजपचे सर्वांचे एबीपा मी वाटले माझ्या हातात मी जिल्हा परिषद पंचायत समिती नगर परिषद अध्यक्ष नाही लढू शकलो असतो परंतु पदाची इच्छा नव्हती म्हणून म्हणून तो निवडणूक लढलेला आहे अनेक वर्ष मी लोक

ज्याच दाप केलं <laughs> अतिशय दा मध्ये आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळे प्रेमामुळे परिश्रमामुळे अवघ्या पंधरा दिवसात युती तुटली आणि आमदार झालो आमदार झाल्यापासून पूर्ण वेळ जेवढा वेळ देता येईल तेवढा वेळ पक्षांना दिला सारे तर त्याने दिला जनतेला दिला दहा वर्ष मी तरी परिवाराला वेळ देऊ शकतो पत्नीला भेटू शकतो

आणि पक्षाच्या काही लोकांना दद्दारी आणि बेमान करू असं दसल त्यादृष्टीने माझ्या मनात आहे रमीजी बोलले आणि सर बोलले बिजवा बोलले ज्यांना पक्षात आपल्याला झाला प्रामाणिक त्याच्यातले प्रामाणिकपणे ताप तुमच्या सोबत आहोत तर मुलं देवी होते बापात काय बरं तर तुमचे मला मनामान चिंता नाही खूप आहे मी म्हणजे तसा ताळेसर जायचा म्हणजे पार्टीत असताना शंभर शंभर रुपये जमातून आम्ही बसला जात होतो गाडीत होतो त्यावेळी सुद्धा अनेक तारेतले जोडले तिथं बाबा मी आणला मला माहित आहे मी धाडेसर थाडेसर सोबत काम केलं विसोवाद मला आणला असल तरी वैद्यकीय वैद्यकीय सोबत काम केलं यानंतर माझ्या महिला बैठक बसून आहे मी सर्वांचा सन्मान केला मी माझे तारेतर बसून आहे मी खूप म्हणजे आदरा तिथ्यात नाही दिलो माझ्यापेक्षा मोठं असलं तर सर्व लहान असेल तर मी त्याला इतरही भाषा बोलत असेल मी ते माझा प्रेमळ बना होते माझ्या आपुलतीची भावना होते मी म्हटलं ते आपल्या तारेतर जमला पाहिजे अनेक संघर्ष करून तारेतरा मर तो मेहनत करतो त्याचा सन्मान केला पाहिजे त्या भावनेत नाम केलं आणि हे करत असताना आज ठीक आहे पराभव झाला उद्या विजय होईल तर पार्टी जेवत पाहिजे मी जात पराभव झाला आज माझ्या एवढी प्रचंड गर्दी आणि येणाऱ्या प्रत्येकांच्या महिला असो पुरुष असो प्रत्येकांच्या कार्यकर्त्यांच्या पिढ्यात येणारा असो हे माझ्या प्रेमाची माझ्या विजयाची साचून होतो मी दोन हजार चौदा त्यावेळी विजय होईल वाटलं होत विजय झाला दोन हजार एकोण एवढा प्रचंड मध्ये विजय झाला त्यावेळी होत यावेळी शंभर टक्के विजय होईल असं मला वाटतो मी तिथे विचारासाठी दिल्लीला गेलो नाही मुंबईला गेलो नाही पक्षाचे मोठे नेत्यांनी शिर्षेसाठी ने। आता देवेंद्रजी मला फोन करता येईल तुझी तिची तन्पम आहे तेवढा विश्वास सोबत आजही मला चिंता नाही खरंतर मी तुमच्यासाठी जमताना आता मी माझा स्वभाव बदलत नाही चालपर्यंत संजीव रेड्डी बोर्जावात म्हणला मी त्याचाही सन्मान केला आता मी माझ्या पद्धतीत पश्चात माझ्यावर ज्यांचा विश्वास आहे तुम्ही सोबत राहा की शंभर दिसा तुमच्या सोनवायला बेमान आहे जे बेमान आहे ते आहे त्या दद्दार आणि बेमानांना मी पर्शाच्या पायरीवर येऊ देणार आहे तेवढे మోపో పదార్చారాబదా పదామో పదా మాజ వాటి మాజా మీద జమతాయి స్పష్ట

यातून पक्ष सावले आज महायुती जोड भरमसाठ सरकार आज राज्य सीएम होईल जे नेते ठरवून देईल सीएम होईल परंतु आज सीएम नसताना शेवटी मी साधतो माझे आमदार नसतो माझे आमदार असतो तरी आजी आमदारापेक्षा आपला अधिकार जास्त राहणार आहे जिल्ह्याचा आपला अधिदार जास्त नाही सर्व मंत्री आपल्याला आहे माझे अनेकदा चंद्रशेष जवडींद्रा पासून तर सुधीर भाव पासून महाराष्ट्राच्या प्रत्येक मंत्रिमंडळ संबंध आहे तुमचाही का म्हणणार नाही तुमचाही विकास आणला तर पुन्हा नवीन आमदार म्हणून ना मी केला होतो नवीन आमदार मध्ये शुभेच्छा आहे त्याला चाललं काम करावं मी अतिशय ज्या पद्धतीने राजकारणाची दिशा बदलत आहे ते भविष्यासाठी येणाऱ्या तरुण पिढीसाठी अतिशय दाखल आहे माझा पराभव का झाला कसा तुम्हाला सर्वांना माहित आहे त्या विषयावर जाणार नाही परंतु प्रचाराची पद्धत हिम्मत पाहिजे पराभव करायला हिंमत पाहिजे तशा पद्धतीला प्रशासनाचा मी तू काय चालले नाही म्हटलं असं म्हणणार नाही पण मी प्रामाणिकपणे दहा वर्ष या विधानसभेसाठी मेहनत केली परिश्रम केले विकास केला अनेकांना मी पर्याय पर्वून दिला कशा पद्धतीने वाटत असेल केलं असेल तर दिसते आज जवळपास ऐंशी आपल्या प्रेमाची साक्ष आहे तुझं कमी पडलो विजय बोलले प्रत्येक मुलगा पंचवीस तीस मत जर भेटत असते अर्धा हजार वाढले असते तर आपला विजय झाला असता पण असताना झर तर नाही पराभव पराभव मान्य जो जनतेचा दिलेला तोल मान दो नव्या दोषाने नव्या जवान तुम्हाला सर्वांना सोबत तुमच्यासाठी तुम्ही लढणार आहे शंभर पूर्वी जेवढा वेळ देतो तेवढाच वेळ देणार तुमच्या फक्त मला दिवस म्हणा तो वेळ द्या तुला नव्या दोषाने नव्या दबाने मी तापताना दश चिंत तर चूक काय बोलत नाही परंतु मला आज बोलत नाही भविष्यात निश्चितपणे आपल्या सर्वांना बोलेल मी आठ दहा दिवसात मी सजीवाला सांगतो दिवस विचार साधारण मिटिंग बोलव सर्वांना मोठं आत्मधी भेटव सर्वांच्या भावना जाणून देऊ सर्वांची अडचणी जाणून देऊ सर्वांची चर्चा करू त्यावेळी मी सविस्तर बोलणार आहे पण आज मात्र आपण महायुतीच्या व विजय झाला त्या विजयाचा आनंद साजरा करण्याच्या निमित्तानं जाऊ लागतो पण इच्छा नव्हती म्हणजे आपण इथं याल

आज माझी झालो माझी पाच वर्षा माझी झालो असतो आयुष्या माझी आपण आज होत आज झालो मला त्या पदाची चिंता नाही ईश्वराच्या आशेनं आईवडलं तू कड खूप नाही अतिशय चांगल्या पद्धतीने आयुष्या जीवन जगता येते मी तर तारीला आपले नाही ना तुला त्यासाठी एकदा जर मी अंडीच्यावर बसलो तर बाहेर बस तारे तर त्या दुरुस्त होते बरोबर अंडीच्या पदाबरोबर तर त्यांच्यावरती पुढाराशी बोलताना बाहेर बसले तारे दर्द दुर्लक्षित होतो पण मी बाहेर असं भराडा करू ती येणारा प्रत्येक तारकामा दिसलं पाहिजे त्या चेहरा दिसला पाहिजे त्याची बोलताना पाहिजे ही माझी भावना होती आज मला हसिरात नाही तेव्हा बोली भविष्यात आपल्याशी अतिशय सविस्तर बोली मीडियाशी बोली पत्रताची बोली तर आज जास्त होणार नाही आज महायुतीचा विजयाचा दिवस आहे आनंदाचा दिवस आहे तुमच्या बाप्पा साठी माझ्यासाठी वृत्त जरी जटना असेल तालुक्यात सविचार असताना आपला पराभव निश्चितपणे तुमच्या मराठी असेल तर आज महाराष्ट्र एवढा मोठा भव्य विधी देवेंद्रजी भाजपचा असेल महायुतीचा एवढा प्रचंड विश्वास झाला उद्या महायुतीचा मुख्यमंत्री होईल उद्या साडे पाच वाजता त्या होता आपण मुख्यमंत्री जल्लोष करतो तुम्ही सर्वांनी या कारण आपण स्वस्त बसाच नाही शांत राहत नाही खूप खूप शुभेच्छा धन्यवाद <laughs>